नमस्कार, मी Dr.Archana Thorat. एखाद्या स्वच्छ पांढऱ्या कागदावर पेन्सिलनी काहीतरी लिहावं आणि आवडलं नाही म्हणून खोडरबर घेऊन ते स्वच्छ करावं, तसाच मनाचा कागदसुद्धा स्वच्छ राहावा यासाठी एखाद्या खोडरबरची गरज असते. तो खोडरबर कोणता असावा किंवा कोणत्या खोडरबरनं हे मनावर साचलेलं, रुतलेलं, व्रणांच्या रूपात राहिलेलं खोडता येऊ शकेल हे मात्र ज्याचं त्यानं ठरवलं पाहिजे. नेमका हाच धागा पकडून तथापि नावाची कविता कवी दासू वैद्य यांनी लिहिलेली आहे. तीच कविता आपल्यापर्यंत पोचवत आहे. कवितेचं शीर्षक आहे तथापि. ज्यांच्याजवळ आहे खोडरबर त्याने खुशाल चालवावी बेभान पेन्सिल पुढ्यातल्या कागदावर. ज्यांच्याजवळ आहे खोडरबर त्याने खुशाल चालवावी बेभान पेन्सिल पुढ्यातल्या कागदावर. पेन्सिलचं टोक झिजू देत, डोईवरचा दिवा विझू देत, मात्र धावू देत दुडू दुडू अक्षर मनमौजी अंगणात. खोडरबर सारखीच स्वच्छ झाडझूड करून मावळतो दिवस. खोडरबर सारखीच स्वच्छ झाडझूड करून मावळतो दिवस. उगवलेल्या प्रत्येक दिवसाजवळ असतो एक नवा कोरा कागद. फक्त आपण स्वतःचा एक शब्द, फक्त आपण स्वतःचा एक शब्द पाहिजे लिहिला उगवलेल्या शुभ्र दिवसावर, उगवलेल्या शुभ्र दिवसावर. कवितेचं शीर्षक तथापि. कवी दासू वैद्य.